Ahmednagar news, आवाज सत्याचा. पारनेर तालुक्यातील सामान्य शेतकरी बांधवांसह गोरगरीब कुटुंबातील जनता रेशन धान्यापासून वंचित ठेवल्याच्या निषेधार्थ तसेच शाळकरी मुलांचे दाखले काढण्यासाठी एजंटच्या माध्यमातून अवाच्य सवा रक्कम घेऊन फसवणूक होत असल्यानं तहसील कार्यालयाला जाब विचारण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पारनेर तालुक्यातील प्रलंबित रेशन कार्ड संदर्भात असलेल्या अडचणी आणि पारनेर तहसील कार्यालयात रेशन कार्ड संदर्भात होत असलेली दिरंगाई तसेच एजंटच्या माध्यमातून घेत असलेल्या रकमा तसेच सेतू कार्यालयात मोठ्या प्रमाणावर अवाच्य सव्वा रक्कम घेऊन नागरिकांची लूट केली जाते. या संदर्भात पारनेर तहसीलदारांना जाब विचारण्यासाठी यावर ठोस निर्णय घेण्यासाठी पारनेर तहसील कार्यालयात ठिय्या आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण माथाडी कामगार सेनेचे राज्य उपाध्यक्ष अविनाश पवार, सहकार सेना जिल्हा अध्यक्ष नितीन मस्के, अक्षय सूर्यवंशी आदी पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आले आहे. या आंदोलनावेळी नागरिकांनी रेशन कार्ड संदर्भात तक्रारी तसेच सेतू कार्यालयाच्या तक्रारी, रेशन धान्यापासून वंचित राहत असून नागरिकांनी यावेळी समस्यांचा पाढाच वाचला. महिलांसाठी नव्याने सुरू होत असलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी रेशन कार्डमध्ये नाव समाविष्ट असलेल्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. मात्र तालुक्यामध्ये अनेक महिलांची नावे रेशन कार्ड समाविष्ट नसल्यामुळे अनेक महिला या योजनेपासून वंचित राहणार आहेत.
अविनाश पवार, महाराष्ट्र नवनिर्माण सेना माथाडी कामगार राज्य उपाध्यक्ष. आज पारनेर तहसील समोर ठिय्या आंदोलनाला बसलोय. ठिय्या आंदोलन यासाठी चाललं आहे पारनेर तहसीलला, तर पारनेर तहसीलमध्ये रेशन कार्ड संदर्भात पुरवठा विभागामध्ये माणूसच नाहीये. त्यांनी ॲडिशनल चार्ज एक जणाला दिलाय, तो माणूस उपस्थित नसतो. ते अधिकारी उपस्थित नसल्यामुळे आज पारनेर तालुक्यात रेशन धान्यापासून भरपूर कुटुंब, गोरगरीब कुटुंब हे वंचित आहेत. आणि ते वंचित असतानाच जे मुलांना शास शाळेमध्ये दा दाखल्यांसाठी रेशन कार्ड लागतं, त्यात लोकांचे मुलांची नावं नाहीये. त्याचप्रमाणे रेशन कार्डमधले ऑनलाईनची पद्धत, ऑनलाईनला नावं होत नाहीयेत. तहसील कार्यालयात आल्यानंतर टोलोटोलीची उत्तर देतात, सेतूतून करा, सेतूत गेलं तर तहसील कार्यालयात पाठवतात. या दोन्हींचा काय घोळ आहे हाच काही लक्षात येऊ नाही राहिला. सेतू कार्यालयांमध्ये मनमानी स्वरूपाने पैसे घेतात, पैसे घेऊन पण काम होत नाही. माझी मागणी होती की सेतू कार्यालयात आज एक रुपये जरी घेतला तर त्याची पावती द्यायला पाहिजे, पण इथं असं काही होताना दिसत नाही. इथं दोन हजार तीन हजार रुपये द्या, तुम्हाला कुपन काढून देतो, पण प्रत्यक्षात कुपन काही कोणाला भेटत नाहीये. कुपनाचं फक्त गाजरच दाखवलं जाते. तहसील मॅडमशी बोलल्यानंतर त्यांच्याकडनं कळलं का पुरवठा विभागाला माणूसच नाही, तुम्ही माणूस द्या. आता जर न्यायदंडाधिकारी आम्हाला माणूस मागत असतील तर हे कुठंतरी चुकतंय. त्यांनी आतापर्यंत काय पाठपुरावा केला, त्यांच्याकडे माणूस का नाहीये, हा पण एक संशोधनाचा विषय आहे. पुरवठा विभागात माणूस नाही तर मग त्याचा ॲडिशनल चार्ज कोण पाहतंय, आणि ॲडिशनल चार्ज ते पाहतात तर मग लोकांचे प्रश्न कसं काय प्रलंबित आहेत. मग या सगळ्याच्या याच्यावरती त्यांच्यासोबत चर्चा केली तर ते बोलले का पंधरा दिवसामध्ये आम्ही तुम्हाला याच्यातून मार्ग काढून निरंक करतो, सगळ्यांना रेशन कार्ड देतो. आम्ही त्यांना सांगितलं, तुम्ही आम्हाला लि- लेखी स्वरूपात द्या. लेखी स्वरूपात भेटणार नाही, तहसीलला तो अधिकार नाही. आता तहसीलला का अधिकार नाही? ते जर कारवाई करणार आहेत आणि पंधरा दिवसामध्ये जर सगळ्यांना रेशन कार्ड देणार आहे तर त्यांनी ते द्यायला पाहिजे लेखी स्वरूपामध्ये. ते लेखी देत नाही तर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज इथं शांततेत बसलोय, ठिय्या देतोय. पण याच्या पुढचं स्वरूप आमचं उग्र असणार आहे. कारण आज हे ब- मुख्यमंत्र्यांनी योजना काढली लाडकी बहीण, पण आज रेशन कार्डामध्ये जर बहिणीचं नाव नाही तर त्या बहिणीला कुठून कसली काही ब- भेटणार आहे? सुविधाच भेटत नाही. तर याच्यामध्ये गेल्यानंतर आज रेशन कार्डमध्ये जर नाव असेल तर तुम्हाला डोमासाईल सर्टिफिकेट लागत नाही, काही नाही लागत, अ, कुपनावरती चालतंय. आणि तेच जर फॉर्म सेतूमध्ये भरायला गेलं तर ते म्हणतात नाही, तुम्हाला डोमासाईल उत्पन्नाचा दाखला काढावा लागेल. उत्पन्नाचा दाखला म्हणलं का ते शंभर शंभर रुपये गोळा करून दोन तीनशे रुपये त्यांचे तिथून घेतात. आज लाडकी बहिणीला जर मुख्यमंत्री सांगा त्यात एक रुपया लागत नाही, तर लाडक्या बहिणीला तीनशे रुपये घेतात काय? हे दाखले या ना त्या ना त्या ना हे करून ते दोन तीनशे रुपये लाटून राहिले. हे याच्यावरती कुठंतरी आज हे ब- थांबलं पाहिजे म्हणून आम्ही पारनेर तहसीलला हे ठिय्या आंदोलन देत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.